Shree Swami Samarth, हर हर महादेव. देवादिदेव महादेव आणि स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते. तुम्हा सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. श्रावण महिना लवकरच सुरू होणार आहे. येत्या 5 ऑगस्टपासून श्रावण महिना सुरू होणार आहे. यावर्षी म्हणजेच 2024ला किती श्रावण आहेत, या श्रावण महिन्यात आपल्याला कुठल्या कुठल्या सेवा करायच्या आहेत त्याच्याबद्दलची आजची माहिती आहे. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. सगळ्यात आधी श्रावण महिना कधी सुरू होणार आहे तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की 4 ऑगस्टला अमावस्या आहे आणि 5 तारखेला श्रावण महिन्याला पहिला shravani somvar आहे. आता यावर्षी 5 shravani somvar पडले आहेत. पहिला आहे 5 ऑगस्टला, दुसरा आहे 12 ऑगस्टला, तिसरा आहे 19 ऑगस्टला, चौथा आहे 26 ऑगस्टला आणि पाचवा आहे 2 ऑगस्टला. असे 5 shravani somvar पडलेले आहेत. श्रावण महिना अतिशय महत्त्वाचा महिना मानला जातो. सगळ्या महिन्यांमध्ये पवित्र महिना मानला जातो. या महिन्यात भगवान शंकराची आपल्याला जास्तीत जास्त उपासना करायची आहे. जन्म द्यायचं काम ब्रह्मदेवांनी केलं आहे. आपलं पालनपोषण करायचं काम हे भगवान विष्णूंचं आहे आणि आपल्याला मुक्ती द्यायचं काम हे भगवान शंकरांचं आहे. भगवान शंकरांची पूजा केल्याने आपल्याला मोक्ष मिळतो. खरं तर ह्या कारणासाठी भगवान शंकराची उपासना करण्याची असते, पण आपण संसारिक माणूस आहोत. आपल्या आयुष्यात काही अडचणी असतात, काही समस्या असतात, त्याच्यासाठी आपण देवाची उपासना केली, सेवा करत असतो. आता श्रावण महिन्यात कुठल्या कुठल्या सेवा करायच्या, कुठले पारायण करायचे याच्याबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं सुरुवात करूया भगवान शंकराच्या उपासनेने. या महिन्यामध्ये तुम्हाला आपल्याला भगवान शंकराच्या पिंडीवर आपल्याला रुद्र अभिषेक करायचा आहे. आता रुद्र अभिषेक अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. भगवान शंकराची आता हे या सेवेचं महत्त्व तुम्हाला मी लवकरच सांगणार आहे. तुमची काही संकल्पयुक्त सेवा असेल तर तुम्ही 40 दिवस अगोदर रुद्र अध्याय किंवा शिवमहिमा पठण करून तुम्ही भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक करू शकता. त्याच्या अडचणीत त्या ती सेवा कशासाठी केली जाते त्याबद्दल लवकरच माहितीही येणार आहे. त्याच्याबरोबरच दुसरं येतं ते भगवान शंकराच्या पिंडीवर सोमवारी भगवान शंकराची उपासना सेवा कशी करावी. तर बऱ्याच वेळा असे प्रश्न येतात की ताई, शिवमही किंवा रुद्र अभिषेक करताना काही संस्कृतमध्ये आहे, रुद्रपठण हे संस्कृतमध्ये आहे, आम्हाला नाही वाचता जमत, आम्ही काय करू? शक्यतो सरळ दिंडोरी प्रणित सेवा मार्ग या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा.
तिथे दररोज आता शिवमहिमा रुद्र अभिषेक होणार आहे. तुम्ही घरात शिवपिंड ठेवून रुद्र अभिषेक करू शकता. त्याच्याबद्दलची सगळी माहिती लवकरच आपल्या चॅनलवर येईल. त्याच्याचबरोबर दुसरं येते शिवपंचाक्षरी स्तोत्र, तुम्ही दररोज पठण करू शकता. आता श्रावण महिना म्हटलं तर मांसाहार बंदच असतो, म्हणून कुठलीही कारण न सांगता आपण सेवा करावी हीच आपल्याला नम्र विनंती आहे. आता शिवपंचाक्षरी स्तोत्र, शिवमहिमा रुद्रपठण किंवा आपल्याला शिवस्तुती कैलासराणा शिवचंद्रमौळी या मंत्रस्त्रोताचा आपल्याला पारायण पठण करायचं आहे. त्याच्याचबरोबर आपल्याला महामृत्युंजय मंत्र दररोज एक माळ तरी महामृत्युंजय मंत्राची करावी. भगवान शंकराची आरती करावी. श्रावण महिन्यात केंद्रात सुद्धा भगवान शंकराची आरती केली जाते. जय शिव ओंकारा अतिशय सुंदर सुंदर. मी तर म्हणते दररोज आरतीला जाणं आपल्याकडनं शक्य होत नाही तर श्रावण महिन्यात तरी खरं सांगते हे 30 दिवस तरी दररोज केंद्रात जा, आरतीला जा. सगळ्या 5 आरत्या तुम्हाला मिळणार. शेवटची 6 म्हणजे 6वी भगवान शंकराची आरती तुम्हालाही मिळणार. अतिशय सुंदर सेवा तुमच्याकडून घडणार. त्याच्याचबरोबर आपल्याला कालभैरवाष्टक हे सुद्धा केंद्रात पठण केलं जातं. त्याच्याचबरोबर जो काही मंत्र तुम्हाला मी सांगितला महामृत्युंजय मंत्र, त्याची एक माळ केली जाते. ज्यांना घरात सेवा करणं शक्य होत नाही त्यांनी आवर्जून केंद्रात जाऊन या सगळ्या सेवा कराव्या. ज्यांच्या जवळपास केंद्र नाही अर्थात त्यांनी पण घरात सेवा करू शकता. रोज भगवान शंकराची आपल्याला आरतीही करायची आहे. जी तुम्हाला जमेल, जी आवडेल ती तुम्हाला वाचायला बोलायला शक्य होईल ती आरती तुम्ही करू शकता. त्याच्याचबरोबर शिवलीलामृताचा अध्याय, शिवलीलामृताचे पारायण तुम्हीही करू शकता. अतिशय सुंदर. बघा, मला माहीत आहे फक्त आपण श्रावण महिन्यातच शिवलीलामृताचं पारायण करत असतो, एरवी नाही होत आपल्याकडनं. पण श्रावण महिन्यात आवर्जून या 30 दिवसामध्ये शिवलीलामृताचे पारायण करावं. शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण कसं करावं याच्या संदर्भात लवकरच माहिती येईल. त्याच्याचबरोबर आपण आता फक्त हे शिवलीलामृताचं पारायण करायचं का नाही तर तुम्ही गुरुचरित्राचं पारायणही करू शकता. बऱ्याचदा महिला माझ्या वर्षातून 3दा पारायण करतात. एक येतं दत्त जयंती, स्वामी पुण्यतिथी आणि आपल्याला श्रावण महिन्यातही गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. ज्यांना शक्य होईल त्यांनी कुठलीही इच्छा आहे किंवा त्याचं जे संकल्पयुक्त पारायण चालू असेल त्यांनी आवर्जून श्रावण महिन्यात आपल्याला पारायण करायचं आहे. दत्त महाराजांना म्हणजेच गुरुचरित्राचं, त्याचबरोबर श्रीपाद श्री वल्लभांचं सुद्धा तुम्ही पारायण करू शकता. त्याच्याचबरोबर येतं ते नवनाथ भक्तिसार. बघा, नवनाथ भक्तिसार असं आहे की स्त्रिया करू नये असं म्हणतात. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच घरात श्रावणामध्ये नवनाथ पारायणाची पोथी मांडली जाते, सेवा केली जाते, पण ते पुरुषच करतात व स्त्रिया नाही करू शकत. तर आपलं दिंडोरी प्रणित ग्रंथ आहे ही श्री नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ आहे. हा ग्रंथ तुम्हाला जवळच्या केंद्रात मिळून जाईल, काळजी करू नका. हा ग्रंथसुद्धा तुम्ही महिला आणू शकता व 9 दिवस किंवा 7 दिवस या ग्रंथाचं पारायणही करू शकता. बऱ्याच वेळा महिला आपण त्र्यंबकेश्वरला जातो, दिंडोरीला जाऊन हे पारायण करत असतो. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही घरात हे पारायण करू शकता. त्याच्याबद्दल जर माहिती हवी असेल तर नक्की सांगा. ज्या ज्या सेवेबद्दल माहिती हवी असेल सांगा, मी नक्की सांगेन, तो तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेल. आता हे नवनाथ भक्तीचं सार ग्रंथ झालं. आता येतं ते सत्यनारायण लक्ष्मी प्राप्तीच्या ज्या काही प्रभावी सेवा आहेत त्याच्याबद्दल सगळ्यात मोठी सेवा सत्यनारायण. या श्रावण महिन्यातही आपल्याला सत्यनारायण करायचं आहे. ते कसं, काय, कुठे, कसं करायचं याबद्दल पण माहिती येणार आहे. तर ही सत्यनारायणची पोथी आहे ज्यांना आपल्याला पारायण करायचं आहे. ठीक आहे, आता या सगळ्या सेवा झाल्या. तुम्हाला माहीतच आहे ना, श्रावण महिना हा अतिशय महत्त्वाचा महिना मानला जातो. त्याचं पावित्र्य खूप आहे. आपल्या महिलांना आपल्याला बचत करायची सेवा सवय असते. किती पण आपण पगार पाणी असो आपलं सेव्हिंग करत असतो, म्हणजेच काय तर पैशांचा बँक बॅलन्स आपला वाढत जातो की कधी वेळी कळीला कामाला येतात पैसे. तसंच आहे ना, श्रावण महिन्यात जास्तीत जास्त सेवा करा आणि सेवेचा बँक बॅलन्स वाढवा. कारण जेव्हा कधीही कुठलं संकट येतं, अडचणी येतात, दुःख येतात, तेव्हा ही सेवा कामाला येते. श्रावण महिन्यात जास्तीत जास्त तुम्ही सेवा करा. आपण सगळे सेवा करूया. आता बऱ्याच वेळा असं विचारण्यात जातं की काय सेवा करते तू, तू काय सेवा करणार आहे. गुपित ठेवायचं असतं, पण कधी कधी मी शेअरही करते, कारण लोकांना पण संभ्रम असतो की तू आम्हाला सांगते तू काय करते, तुझं तर बाळ छोटं आहे म्हणून मी गुरुचरित्राचं पारायण करू शकत नाही. पण आता हे मागचं वर्ष आणि हे वर्ष गुरुचरित्राचं पारायण करणं अर्थात 2-2.5 तास लागतात, एवढा वेळ बाळ राहू शकत नाही. पण हो, माझ्याकडे माझ्या घरात दरवर्षी गुरुचरित्राचं पारायण असतं. जे जुने स्वामी सेवेकरी आहेत त्यांना माहीतच आहे, जे नवीन आहेत त्यांना सांगते. त्यांच्याचबरोबर सत्यनारायण पण असतं. बाळ जरी माझं छोटं असलं तरीसुद्धा या वर्षीसुद्धा मी सत्यनारायण करणार आहे. त्याचबरोबर शिवमहिमा रुद्राभिषेक ही दररोज दर सोमवारी असतो आणि रोज फक्त भगवान शंकराच्या पिंडीवर मी ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा अभिषेक करत असते. त्याच्याबद्दल पण मी तुम्हाला लवकरच सांगेन की मी काय सेवा करते. आणि अजून एक स्वामी चरित्र सारामृताचं पारायणही तुम्हाला करायचं आहे. ज्यांना 21 करायचे आहेत त्यांनी ज्यांना 51 करायचे आहे या श्रावणातून तुम्ही सुरू करू शकता. माहिती हवी असेल तर सांगा, नक्कीच मी शेअर करेल. आता बऱ्याच अशा कमेंट्स आल्या आहेत की ताई आम्हाला पशुपती, तर बघा आता श्रावण महिन्यामध्ये पशुपती व्रत कसे आपण करायचे? ॲट अ टाइम आपण 2 सेवा करू शकत नाही. एक लक्षात घ्या, ज्यांना पशुपती व्रत करायचं आहे त्यांनी Shravan somvar धरू नका. म्हणजे तुम्हाला सोमवारच धरायचा आहे तर तो श्रावण सोमवार धरला जातो, जाणार नाही. तो पशुपती व्रताला जे सोमवार धरले आहेत ते धरले जातात. थोडक्यात काय, तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला 5 सोमवार जर व्रत करायचं असेल तर तुम्ही आवर्जून करू शकता, कुठलंही टेन्शन नाही किंवा काही घाबरण्यासारखंही नाही आहे. त्याच्याच बरोबर ज्यांना वैभव लक्ष्मीचे व्रत करायचे आहे, मलाही करायचे आहे, तर ते पण आपल्याला या श्रावणातून तुम्ही सुरुवात करू शकता. ज्यांना 11 गुरुवार किंवा 9 गुरुवार ज्यांना करायचे आहेत ते सुद्धा सुरुवात करू शकतात. स्वामी महाराजांचे 11 गुरुवार आणि साईबाबांचे पिवळे 9 गुरुवार कधी ऐकलं का तुम्ही? लग्नाआधी ही सेवा केली होती तर म्हणजेच हो, मी केली होती ही लग्नाआधी पिवळे गुरुवार. साईबाबांचे जे 9 गुरुवार असतात तर ती सेवा केली होती. पण आता ह्या वेळेला 11 गुरुवार आणि वैभव लक्ष्मीचे व्रत करायचे आहेत. ॲट अ टाइम तुम्ही 2, 3, 4 सगळ्या सेवा करू शकता, हरकत नाही. संकल्पयुक्त करायची असेल तर तुम्ही संकल्पयुक्त सेवाही करू शकता. फक्त मी तुम्हाला सांगितलं आहे की तुम्हाला कुठल्या कुठल्या सेवा करायच्या आहेत. ज्याला ज्या जमतात त्याला संसारिक कारभार बघून ज्यांना ज्या सेवा करायची इच्छा आहे, ज्यांच्या ज्या अडचणी आहेत ते त्या सेवा करू शकतात. जसं आता मी सगळ्या सेवा सांगितल्या म्हणजेच मी स्वतः सगळ्या सेवा करणार का? नाही, काही नाही. लोकांचं आर्थिक संकट आहे मग त्यांनी सत्यनारायण करू शकतात. काही लोकांच्या घरात व्यसनी लोक आहेत तर त्यांच्यासाठी ते रुद्राभिषेक 40 दिवसाची सेवाही करू शकतात. आता ह्या सेवा तुम्हाला नाही करायच्या किंवा ज्यांना काही अडचण आहे, विवाह समस्या आहे, ज्यांना गुरुचरित्राचं पारायण संकल्पयुक्त सांगितले ते या सेवा करू शकतात. विवाह समस्या असो किंवा संतान प्राप्ती असो त्यांच्यासाठी या सेवा आहेत. तर महाराजांच्या कृपेने माझं लग्नही झालं आहे, माझी मला मुलं बाळं पण आहेत, पण मग या सेवा मला करायची गरज नाहीये. प्रत्येक वेळेस असं होतं की आपल्याला प्रत्येक व्यक्तीला आयुष्यात वेगवेगळ्या अडचणी असतात. कुणाला विवाह समस्या असतात, कुणाला नोकरी समस्या असतात, कुणाला मुलं बाळांच्या अडचणी असतात, तर त्यांच्यासाठी त्या सेवा सांगितल्या जातात. सगळ्या सेवा जर आमच्या आयुष्यात त्या गोष्टी आहेत तर आम्ही नाही करणार ना. त्या सेवा ज्या गोष्टींची कमी आहे किंवा ज्या गोष्टी आयुष्यात मिळाव्यात त्याच्यासाठी आम्ही त्या सेवा करतो. त्या सेवा काय असतात त्या नक्कीच मी तुमच्यापर्यंत शेअर करते. आणि महाराजांच्या कृपेने सगळं चांगलं आहे. तर आता फक्त निस्वार्थपणे जे काही दिलं आहे त्याच्यासाठी धन्यवाद म्हणून सगळ्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. अशी झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. अजून एक सांगायचं आहे की तुम्ही या महिन्यात ज्यांना गुरुचरित्राचे पारायण करणे शक्य होत नाही त्यांनी सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचे पठण करावे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या Swami sandesh vastu tips चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये Shree Swami Samarth हर हर महादेव लिहायला विसरू नका. Shree Swami Samarth हर हर महादेव.